महेंद्रसिंह धोनी चेन्नई सुपर किंग्सचा कॅप्टन पुन्हा एकदा. दहा एप्रिलला ही बातमी आली. चेन्नई सुपर किंग्सच्या फॅन्सला आनंद झाला. एकतर चेन्नई पहिलीच मॅच मुंबई इंडियन्सच्या विरुद्ध खेळली आणि जिंकली. फॅन्स म्हणले यंदा फक्त विसलपोडू, सुट्टी अजिबात नाही. पण प्रत्यक्षात तसं घडलं का? तर नाही. चेन्नईनं सलग चार मॅचेस हारल्या. त्या चेन्नईच्या थालाकडून म्हणावा असा परफॉर्मन्स झालाच नाही. चेन्नईचा पाय खोलात गेला होताच, तेवढ्यात धोनीनं कॅप्टन म्हणून कमबॅक केलं. आता कमबॅक का केलं? तर चेन्नईचा कॅप्टन ऋतुराज गायकवाडला इंजुरी झाली. त्याच्या कोपराला हेअरलाईन फ्रॅक्चर झालं, त्यामुळं तो I P एलच्या बाहेर गेला आणि धोनी पुन्हा आला. पण त्याच्या पुन्हा येण्यावरून चर्चा सुरू झाली ती राजकारणाची. ऋतुराज गायकवाडला डावलण्यात आल्याची या चर्चा का झाल्या? ऋतुराज सोबत नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलू ऋतुराजच्या इंजुरीबद्दल. तीस मार्चला चेन्नईची राजस्थान रॉयल्स विरुद्ध गुवाहाटीला मॅच झाली. ऋतुराज गायकवाड बॅटिंग करत होता, तुषार देशपांडे बॉलिंगला होता. देशपांडेला स्टेप आउट करून मारण्याच्या नादात ऋतुराजकडून बॉल मिस झाला आणि तो लागला त्याच्या कोपराला. बॉल जोरात लागला होता. ऋतुराज ग्राउंडवर बसला. फिजिओ येऊन त्याला तपासून गेले. चेहऱ्यावर त्रास दिसत होता, पण ऋतुराज बॅटिंगला उभा राहिला आणि त्यानं चव्वेचाळीस बॉलमध्ये त्रेसष्ट रन्सची इनिंग खेळली. चेन्नईला अवघड वाटणाऱ्या चेसमध्ये ऋतुराजच्या त्या इनिंगमुळे टिकता आलं. त्यानंतर चेन्नईची मॅच होती दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध. मॅचच्या आधी ऋतुराजच्या इंजुरीची चर्चा झाली. तो फिट नसेल तर त्याच्या जागी M S Dhoni team lead करणार का असंही बोललं गेलं. पण ऋतुराज टॉसच्या आधी ग्राउंडवर दिसला. टॉसला आला, त्यानं बॅटिंग सुद्धा केली, पण पाच रन्सवर आउट झाला. त्यानंतर पंजाब किंग्स विरुद्धच्या मॅचमध्ये त्याला एकच रन करता आला, पण त्यानं टीम लीड केली. पूर्ण वीस ओव्हर्स फिल्डिंग केली. दुखापतीची म्हणावी अशी चर्चा झाली नाही. चर्चा झाली ती ऋतुराजच्या फॉर्मची, त्याच्या तीन नंबरला बॅटिंग करण्याची आणि ओव्हरऑल चेन्नईच्या टीमच्या खराब परफॉर्मन्सची. मग या सगळ्यात दहा तारखेला फ्लेमिंगने सांगितलं की ऋतुराज या I P एलमधून बाहेर गेलाय, त्याला कॅप्टन म्हणून धोनी रिप्लेस करेल. यावर ऋतुराजकडून सुद्धा रिॲक्शन आली. त्यांना आपल्या इंजुरीबद्दल सांगितलं, टीम स्ट्रगल करतीये हे सांगितलं, आपण टीम सोबतच राहणार आहोत हे सुद्धा सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो म्हणाला, you know now that a young wicket keeper leading the team, hopefully things will change. त्याचा रोख अर्थातच धोनीकडे होता. I P एलमध्ये दहा तारखेपर्यंत चेन्नई सुपर किंग्स पाच मॅचेस खेळली आहे. पॉईंट्स फक्त दोन आहेत. उरलेल्या नऊ पैकी जास्तीत जास्त मॅचेस जिंकणं हा चेन्नई पुढचा टास्क आहे. हा बदल धोनीच्या नेतृत्वात घडेल हा विश्वास ऋतुराजला आहे, चेन्नईच्या मॅनेजमेंटला आहे आणि चेन्नईच्या फॅन्सचा तर विषयच सोडा. आता टीममध्ये एखाद्या प्लेअरला इंजुरी झाली, त्याच्या जागी दुसरा प्लेअर आला. टीममध्ये कॅप्टनला इंजुरी झाली, त्याच्या जागी दुसरा कॅप्टन आला. ही क्रिकेटमध्ये सर्रास घडणारी गोष्ट, यात काही विशेष नाही. पण मग चेन्नईच्या निर्णयामुळे राजकारणाची चर्चा का झाली, ऋतुराजला डावलल्याच्या चर्चा का झाल्या, याची उत्तरं बघणं सुद्धा महत्वाचं आहे. चर्चा होण्याचं पहिलं कारण ठरलं ऋतुराजच्या इंजुरीची तारीख आणि ऋतुराजच्या बाहेर पडण्याची तारीख. ऋतुराजला इंजुरी झाली तीस मार्चला, त्यानंतर तो दिल्ली विरुद्ध खेळला, पंजाब विरुद्ध खेळला, बॅटिंग सुद्धा केली, फिल्डिंग सुद्धा केली. तो इंजुरीमुळे बाहेर जाईल अशी चर्चा झाली होती ती फक्त दिल्लीच्या मॅचवेळी. त्यानंतर ही चर्चा कुठंच नव्हती. मग तरीही अचानक ऋतुराज गायकवाड बाहेर का गेला असा प्रश्न उभा राहिला. जर तुषार देशपांडेनं टाकलेला बॉल लागून तीस मार्चलाच इंजुरी झाली होती तर ही इंजुरी गंभीर आहे हे दोन मॅचेस खेळण्याच्या आधी कळलं नाही का? इंजुरी होती तर दोन मॅच खेळवण्याची रिस्क का घेतली गेली अशी बरीच चर्चा ऋतुराजच्या बाहेर जाण्याच्या टायमिंगमुळे झाली. त्यात ऋतुराजचा फॉर्म सुद्धा चर्चेत आला. त्याला म्हणावा असं यश आलं नाही अशाही चर्चा झाल्या, पण मुळात वस्तुस्थिती वेगळी आहे. ऋतुराजनं या सीझनला पाच मॅचेसमध्ये चेन्नईसाठी दोन फिफ्टीज केल्यात. चेन्नईसाठी सगळ्यात जास्त रन्स करणाऱ्या प्लेयर्सच्या यादीत ऋतुराज सध्या दुसऱ्या नंबरला आहे. त्याचा स्ट्राईक रेट रचिन रवींद्रपेक्षा सुद्धा चांगला आहे. त्यामुळं फॉर्ममुळे त्याला बाजूला केलं या चर्चा जातात साईडला, कारण सध्या चेन्नईकडून चांगल्या फॉर्ममध्ये असणाऱ्या मोजक्या बॅटर्सपैकी एक ऋतुराज गायकवाडच आहे. पण राजकारणाच्या चर्चा झाल्या याचं दुसरं कारण म्हणजे चेन्नईच्या फॅन्सला आठवला जडेजा पॅटर्न. दोन हजार बावीस मध्ये घडलेली एक घटना. I P एलमध्ये जवळपास प्रत्येक टीमनं कॅप्टन बदलले होते. अपवाद होता चेन्नईचा. चेन्नईनं धोनीलाच कॅप्टन म्हणून कायम ठेवलं. पण दोन हजार बावीस मध्ये त्यांनी एक धाडसी निर्णय घेतला, तो म्हणजे रवींद्र जडेजाला कॅप्टन करण्याचा. त्याच सीझनला चेन्नई सुपर किंग्स गणली, प्रचंड गणली. पहिल्या आठ मॅचेसमध्ये चेन्नईला फक्त दोन मॅचेस जिंकता आल्या होत्या. प्लेऑफ्समध्ये जाण्याच्या आशा संपलेल्या होत्या. अशा कंडिशनमध्ये चेन्नईनं कॅप्टन बदलला, त्यांनी पुन्हा धोनीलाच कॅप्टन केलं. मेगा ऑक्शन नंतर टीममध्ये झालेले बदल, अनेक नवे कार्यकर्ते असा सगळा लवाजमा पुन्हा धोनीनंच सांभाळला. पण त्या सीझनला कुठला चमत्कार झाला नाही. चेन्नईनं उरलेल्या सहापैकी दोन मॅचेस जिंकल्या आणि त्यांचा नंबर लागला नववा. जडेजाला कॅप्टन बनवायचा प्लॅन फेल गेला, कारण चेन्नईला प्लेऑफ्स गाठता आले नाहीत. मग दोन हजार चोवीस मध्ये ऋतुराज कॅप्टन झाला, पण आपल्या कॅप्टन्सीच्या पहिल्याच सीझनमध्ये त्यालाही चेन्नईला प्लेऑफमध्ये नेता आलं नाही. पण तो चान्स हुकला होता नेट रन रेटवर अगदी काही पॉइंट्सनं. यंदा मात्र चेन्नईला फक्त एकच मॅच जिंकता आली आणि प्लेऑफमध्ये जाण्याचं टेन्शन वाढलं. अशा वेळी धोनी कॅप्टन म्हणून परत आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. जे जडेजासोबत झालं तेच ऋतुराजसोबत झालं का असंही बोललं गेलं, कारण यंदा चेन्नईचा प्लेऑफ गाठण्याचा चान्स कायम आहे. चेन्नई कमबॅक करू शकते आणि त्यासाठीच धोनी पुन्हा आलाय का असे प्रश्न चर्चेत आले. ऋतुराजला याआधी परफॉर्मन्स करून सुद्धा इंडियन टीममधून डावलण्यात आल्याच्या चर्चा झाल्या. त्यानंतर यंदा चेन्नईचा सीझनच नसताना टीम कॉम्बिनेशन पासून सगळ्याच गोष्टी हुकत असताना मॅनेजमेंटने त्याच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं होतं. पण प्रत्यक्षात ऋतुराज साईडलाईन झाला अशी टीका चेन्नईवर झाली आणि वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. आता राहतात दोन प्रश्न. ऋतुराजच्या जागी धोनीच का आला? चर्चा काय सुरू आहे तर चेन्नईला जिंकण्याची गरज आहे, प्लेऑफ गाठायचे असतील तर एकाच दुसरी सोडून जवळपास प्रत्येक मॅच जिंकलीच पाहिजे, टीमचं गणलेलं कॉम्बिनेशन पुन्हा जुळवलं पाहिजे म्हणून धोनी आला.
आता धोनीला हे सगळं टीमचा नुसता मेंबर म्हणून करता येणं सुद्धा सोपंच आहे की, त्यासाठी थेट कॅप्टन बदलायची काय गरज? बरं, आता बदलला तरी धोनीच का? तर जडेजा आणि अश्विन सोडून चेन्नईकडे कॅप्टन्सीसाठी मोठे दावेदार नव्हते. जडेजाच्या कॅप्टन्सीचा पिक्चर एकदा बघून झालाय आणि अश्विन अण्णा नाहीत फॉर्ममध्ये, त्यामुळं चेन्नईसाठी क्रायसिस मॅन म्हणून एकच गडी मैदानात होता, तो म्हणजे धोनी, ज्याच्या गळ्यात कॅप्टन्सीची माळ पुन्हा आली पाच I P L trophy जिंकल्यावर. थोडक्यात जुने डॉट्स कनेक्ट केले, चेन्नईला असलेली विजयाची गरज बघितली आणि चेन्नईच्या मॅनेजमेंटचा सबकुछ धोनी पॅटर्न बघितला तर धोनीच्या पुन्हा येण्यामागे राजकारण असल्याच्या चर्चा का होत आहेत याचा अंदाज येतो. पण दुसरा प्रश्न म्हणजे ग्राउंडवरची परिस्थिती काय? तर चेन्नईनं ऋतुराजला दुखापत झाल्यानंतर आयुष म्हात्रे या मुंबईच्या ओपनरला ट्रायल्ससाठी बोलवलं होतं, म्हणजेच रिप्लेसमेंट शोधायची तयारी तेव्हापासून सुरू होती. त्यात फ्लेमिंगने सांगितलं की ऋतुराजचे एम आर I reports आले तेव्हा त्याची दुखापत गंभीर असल्याचं लक्षात आलं आणि मग त्याच्याबद्दल हा निर्णय घेण्यात आला. सीन कसा आहे, धोनी भोवती असलेलं गूढ बघितलं की त्याच्या आजूबाजूला घडणारी प्रत्येक गोष्ट म्हणजे मोठा डाव वाटतो. साहजिकच हा सुद्धा धोनीचा डावच आहे अशी चर्चा आत्ताही झाली. पण cricket is a game of uncertainty असं म्हणतात ते उगाच नाही. ऋतुराजला स्वतःला सिद्ध करायची, नंबर तीन वर आपला होल्ड ठेवण्याची आणि कॅप्टन्सीचा दावाही मजबूत करायची संधी होती, तीच संधी आता गेली आहे. हा चेन्नईचा खरा लॉस आहे. बाकी धोनीच्या नेतृत्वात कमबॅक करणं अवघड वाटत असलं तरी मगाशी म्हणलं तसं cricket is a game of uncertainty, कधीही काहीही होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, धोनीच्या नेतृत्वात सी एस केला कमबॅक जमेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि I P L बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.